दर्शक हो नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज पंढरपूर नगरपालिकेचा जो काही निकाल आहे तो आज निकाल या ठिकाणी लागणार आहे. दहा वाजता या ठिकाणी मतमोजणी सुरू होणार आहे. अगदी थोड्या वेळामध्ये या ठिकाणी जे स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूम आहे त्या ठिकाणी उघडल्या जाणार आहेत. मी सध्या पंढरपूर नगरपालिकेच्या ज्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे त्या मतमोजणी केंद्राच्या बाहेर आहे. तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीचा हा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावला आहे. मोठ्या प्रमाणावरती चोख सुरक्षा व्यवस्था पोलीस प्रशासनावरती या ठिकाणी करण्यात आले. आणि खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर दोन डिसेंबरला पंढरपूर नगरपालिकेचे जवळपास अठरा प्रभाग आणि न नगराध्यक्ष या पद्धतीनं छत्तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष या पदासाठी निवडणूक झाली होती. आजची निवडणूक पाहायला गेली तर या ठिकाणी भालकेंचं वर्चस्व राहणार आहे की परिचारक या ठिकाणी येणार आहेत हे पाहणं खूप औत्सुक्य ठरणार आहे. पंढर सोलापूर जिल्ह्यातील हाय व्होल्टेजची जी निवडणूक आहे ती हाय व्होल्टेज निवडणूक म्हणून या निवडणूक पाहिलं जातं आहे. या ठिकाणी प्रशांत परिचारक यांच्या नेतृत्वाखाली श्यामलताई सिरसट यांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवली होती, तर भगीरथ भालके यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पत्नी आहेत त्या प्रणिताई भालके यांनी ही निवडणूक या ठिकाणी लढवली आहे. त्यामुळे आता पंढरपूरची पंढरपूरमध्ये नेमकी भालकेंची सत्ता येणार आहे की परिचारकांची सत्ता येणार आहे ह्या अवघ्या काही तासांमध्ये आपल्या त्या मतमोजणी स्वरूपामध्ये करणार आहेत. त्या अपडेट ज्या आहेत त्या अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. परिवर्तन न्यूजचं फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल, या निवडणुकीचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं जे यूट्यूब चॅनल आहे ते नक्की फॉलो करा. आज अगदी थोड्या वेळामध्ये या ठिकाणी निवडणूक सुरू आहे आणि सोलापूर जिल्ह्याचं जे लक्ष आहे ते संपूर्ण सोलापूर जिल्हा लक्ष या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे पुढच्या काही तासामध्ये आपल्याला पंढरपूरमध्ये कमळ फुलणार आहे की रिक्षा धावणार आहे हेच पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रज्वलसह बालाजी फुगरे, परिवर्तन न्यूज, पंढरपूर.